वयाच्या बाराव्या वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जाणारी व्यक्ती आज कोथरूडची चमक बनली आहे. हो, आपण बोलत आहोत मुरलीधर मोहोळ यांच्याबद्दल. त्यांच्या प्रवासाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी फातिमा इनामदार, आपण पाहत आहात city now. Mulshi तालुक्यातील मुठा गावामधील किसनराव मोहोळ हे नोकरी आणि मुलांच्या शिक्षणासाठी एकोणीसशे पंच्याऐंशी साली पुण्यातील कोथरूडमध्ये आले. घरामधील सर्व लोक पहिलवान असल्यामुळे शिक्षणासोबत मुरलीधर मोहोळ यांनी देखील कुस्तीचे धडे घेतले. पुण्यामध्ये दहावी पर्यंत शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुढील शिक्षण आणि कुस्तीसाठी ते कोल्हापूरला गेले. कॉलेज संपवून एकोणीसशे शहाण्णव मध्ये ते पुण्याला पुन्हा परतले तेव्हा कुस्तीचा नाद सोडून राजकीय आखाड्यात वळण्याचा त्यांनी निर्णय घेतला. भारतीय जनता पक्षामधून सुरू केलेला हा प्रवास एकोणीसशे त्र्याण्णवच्या सुमारास पुण्याच्या राजकीय आखाड्यामध्ये उतरला. माजी खासदार अनिल शिरोळे यांच्यासह काही नेत्यांच्या संपर्कात येऊन मोहोळ यांनी सुरुवातीला वॉर्ड पातळीवर संघटनेचे काम सुरू केले. त्याचवेळी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी त्यांच्याकडे आली. सरचिटणीस पदावर असताना त्यांनी आपल्या कामाची छाप निर्माण केली. याच काळात ते शहरामध्ये शिरोळे आणि राज्यामध्ये मुंडे समर्थक म्हणून ओळखले गेले. दोन हजार दोन मध्ये त्यांना महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाचे सदस्यपद मिळाले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिवंगत पतंगराव कदमांचे बंधू सुबराव कदम यांच्या निधनामुळे दोन हजार सहा मध्ये महापालिकेची पोटनिवडणूक जाहीर झाली. ती लढण्याची संधी भाजपने मोहोळांना दिली. शिक्षण संस्थेमुळे कदमांची तेव्हा कोथरूडमध्ये प्रचंड ताकद असतानाही या निवडणुकीत सुशीला सुबराव कदम यांचा दणदणीत पराभव करीत मोहोळ यांनी विजय मिळवला. दोन हजार सात मध्ये याच भागामधून ते नगरसेवक झाले. दोन हजार नऊ मध्ये भाजपकडून खडकवासलामध्ये मनसेविरुद्ध निवडणूक लढण्यात त्यांचा पराभव झाला. दोन हजार सतरा मध्ये मोहोळ यांच्या पत्नी रिंगणात उतरल्या आणि आयडियल कॉलनीतून विजयी झाल्या. पुढे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी मोहोळ यांनी कोथरूडमधून तयारी केली. तेव्हा पक्षाने मेधा कुलकर्णी यांना तिकीट दिले. पण मोहोळांनी लगेच शिवाजीनगर मतदारसंघातून उमेदवारीचा दावा ठोकला, पण तिकडेही मोहोळांचा पत्ता कट झाला. महापालिकेच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये मोहोळ तिसऱ्यांदा नगरसेवक झाले. त्यानंतर पुन्हा त्यांनी कोथरूडच्या उमेदवारीवर लक्ष ठेवले आणि तयारी चालवली. पण ऐनवेळी पक्षाने चंद्रकांत पाटलांची उमेदवारी जाहीर केली. त्यांचे आमदारकीचे स्वप्न पुन्हा हुकले. त्यानंतर एका महिन्यानंतर त्यांच्याकडे पुन्हा पुण्याचे महापौरपद आले. आता येत्या दोन हजार चोवीसच्या खासदार पदासाठी भाजप पक्षाकडून त्यांना निवडणूक लढण्याची संधी मिळाली आहे. टर्म्समध्ये स्थायी समितीचे अध्यक्ष आणि महापौरपद सांभाळणारे हे अलीकडचे पहिलेच नेते ठरले आहेत. एकदा संधी चुकली की दुसऱ्या वेळेस त्या संधीचा योग्य डाव कसा टाकायचा ही कुस्तीची कसब त्यांना राजकारणात खूप उपयोगी पडली. येत्या काळात त्यांच्या कुस्तीच्या आखाड्यातून राजकीय आखाड्यापर्यंतच्या प्रवासाला कोणती दिशा मिळते हे पाहणं खूप रोमांचक राहील. अशाच माहितीसाठी पाहत रहा city now.